सकाळी सकाळी शिवा शिवा शाळेत सोडलाचे नानागावची लुना गाडी घेऊन जाऊ बरं का. शिवाचा घर दांगडं चालू शाळा जायसाठी आता, तर नेऊन सोडू शाळेमध्ये आपण. शाळेत जायची उत्सुकता लय लागली बरं का. गाडीवर जाऊन मेकअप चालला भाऊचा. आता शाळेत जाऊन तो दांगडो शाळा जायचा आमचा. मित्रांनो, गायना नाही का खायला टाकून दिलं, कुट्टी पण करून ठेवली वैरण कापली. तर आता नाही का शिवाची शाळा सुटली, शिवाला शाळेतून घेऊन येऊ. आज काय काम धंदा काही नाही, रिकाम बसलेला टाइमपास चालू आहे आपला आजचा. तर आपला फिटर पण आहे tractor खोलायसाठी, त्यांना कॉल करून मग किती वेळ लागतो ते एकदा शिवाला घेऊन ये आपण एकदा. मित्रांनो चला शिवाला शाळेतून घेतला, आता घरी जाऊ. आज ना आपला tractor खोलायचा आहे, तो फिटर येत आहे, तर tractor बघू सावलीला म्हटलं सावली लावून घेऊ, उन्हात म्हणत उन्हात ठेवू, थंडी खूप आहे त्या हिशोबाने उन्हातच बोलतील फिटर. आपल्याला नाही का ट्रॅक्टरचे ब्रेक लागत नाही, तर ब्रेकचं आपलं काम करायचं आहे, त्या अनुषंगाने फिटरला बोलवलं आहे. तर ते येतील 2 15-20 मिनिटात, आपण घरी जाऊ. गाईंना आता वैरण्याची व्यवस्था केलीच आहे, जेवण वगैरे करून घेऊ पटकन आपण. फिटर आले की मग tractor खोलायला खूप वेळ लागेल आपल्याला. चाल की आंबील पाणी पाजून घे, चाल ना गमी घे, चालतं चलो. गाईंना पाणी पाजून घेऊ आता. शिवाला शाळेत मला पाणी पाजायला गेलो होतो आपण. शिवा गेला घराकडे पण आपण घेऊ गायांना पाणी पाजून बरं का. आणि पटकन पाणी पाजून आलं. आपलं ट्रॅक्टरचे ब्रेकसाठी फिटर येतोय, फिटर आले की आपण tractor पण खोलून घेऊ आपला बरं का. त्यापूर्वी गायांना पाणी पाजून घेऊ. आणि आज डोंगराला परत औषध फवारणी करून घेऊ, कारण का अजून काय एवढं चांगला रिझल्ट भेट वाटत नाही मला डोंगराला. आणि स्प्रे डोंगराला आपण काढून घेऊ. चला फिटर आले आता आपलं tractor खोलायला. ट्रॅक्टरचे दोन्ही चाकं खोलून घेऊ, मग ब्रेकचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह करून घेऊ आपला बरं का. आमच्या बाळाचे डायरेक्ट नांदगावरून आले तातेगावरून tractor पाहायला खोलायसाठी. चल आवर पटापट, किती वेळ लागतो पाहू फिटर करून. फिटर तो उत्सुक आहे आमच्या व्हिडिओमध्ये यासाठी, घेतील काम करून पटापट आपण. लाईनर आता टाईट होतच नाही, ते लाईनर टाईट होतच नाही, ते जाम झालं ते.
मित्रांनो, या साईडचं चाक खोलून पूर्ण बाहेर घेतलं बरं का, व्यवस्थित साफ केलं आहे. एक प्रॉब्लेम झाला आहे का आतमध्ये ऑइल सील गेल्यामुळे ना तर ब्रेकमध्ये ऑइल उतरते, तर त्यामुळे पण ब्रेक लागायला अडचण येते. तर याचे ऑइल सील चेंज करायचे, ऑइल इकडचं ऑइल सील आणायला जावं लागेल, पण इकडचं दुसऱ्या साईडचं पण चाक खोलून घेऊ आणि त्याचा पण प्रॉब्लेम असेल ऑइल सीलचा तर दोन्ही ऑइल सील समोर घेऊन येऊ. दोन्ही चाकं खोलून घेतले. tractor पाठीमागून डायरेक्ट काय म्हणता ना अपंग झाला तो, अरे ताकद राहील नाही त्याला तर. ठीक आहे, चला फिटर थोडे घरी गेले ते येईपर्यंत आपण हे चाक खोलून घेऊ. इकडचं चाक खोलून घेतलं, बाकीचा हा गट्टू काढून घेऊ आपण, म्हणजे फिटर आल्यानंतर टाईमपास जास्त होणार नाही. आपलं चाकाचं ब्रेकचं काम करायचं होतं, भाईने पुढचं पण काम काढलं आपल्या ट्रॅक्टरचं. बाकीचं पुढचं तर रेडिएटर चेंज करून घेऊ आपण ट्रॅक्टरचा, कारण रेडिएटरचा प्रॉब्लेम होता. तर एवढं जायचं सामानाची यादी केली, बाईला घेऊन जाऊ आणि यादी सामान घेऊन येऊ आपण. चालायचं बाई, जायचं. कारण आपण एवढ्याला चाललो आहे, पण नेमकं आता गेटवर चाललो, गेट बंद आहे बरं का. गाडी आली की पटकन जाऊ आपण एवढ्याला, कारण संध्याकाळपर्यंत आपल्या घरी आला tractor पण फिट करायचं आहे. येऊ जाऊन पटकन. चला मित्रांनो, येवल्याला जाऊन येऊ. रेडिएटर आणि बाकी ट्रॅक्टरचं काही सामान घ्यायचं आहे, तर सामान घेऊन येऊ. संध्याकाळची वेळ झाली तर लवकर आपल्याला येवल्याला जाऊन आपल्याला परत घरी येऊन नाही का tractor फिट झाला पाहिजे आपल्याला. त्या हिशोबाने लवकर सामान घेऊन आपण घराकडे येऊ. हे रेडिएटर घेतलं आपण. चला सारं सामान घेतलं. हा डिझेल डबा घ्यायचा राहिला, डबा घेतला नव्हता आपण, तर इथं 20 रुपये डबा घेतला. डिझेल घेऊ आणि घराकडे जाऊ आता. मित्रांनो, येवल्यातले सर्व कामं आवरून आपण घराकडे निघालो. अंधार पडलाय खूप, थंडी खूप असते. चला जाऊ लवकर घराकडे आता आपण. आपल्या गेटवरती आलं, गेट बंद आहे, गाडी आली आता, गेट उघडला की जाऊ घराकडे आपण. मालगाडी आहे त्याच्यामुळे गाडी खूप स्लो लागली आहे. घरी येतो तर अंधार झाला आपल्याला. आणि आज सकाळी राहिलं tractor सकाळी जोडू आणि या व्हिडिओ.